आज आहे वसुबारस, म्हणजे दिवाळीचा पहिला दिवस आणि काहीतरी नवीन अनुभवण्यासाठी मी आज आले आहे पन्हाळगडावर.
यापदी सुवर्णरत्नश्रीपती
निर्माण करणारा हा शिवकालीन मर्दानी खेळाची परंपरा.
अतिशय.
भगवानचा खळा, मानाचा मुजरा, त्याला मानाचा मुजरा.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. आज आहे वसुबारस, म्हणजे दिवाळीचा पहिला दिवस. पण या वर्षीची दिवाळी माझ्यासाठी जास्त काही खास नाहीये, कारण मी पहिल्या वर्षी माझ्या फॅमिलीसोबत नाहीये. म्हणजे आत्ता पर्यंतचे प्रत्येक दिवाळी ही मी माझ्या फॅमिलीसोबत सेलिब्रेट केलेली आहे. त्यामुळे ह्या वर्षी मी थोडीशी तर अपसेट आहे. पण म्हणलं यावर्षी काहीतरी आपण वेगळं करूया, म्हणजे एक दिवाळीचा वेगळा एक्सपिरियन्स घेऊया आणि काहीतरी नवीन अनुभवण्यासाठी मी आज आले आहे पन्हाळगडावर. एक सांज पन्हाळगडावर, म्हणजे दिवाळीचा पहिला दिवस आपण पन्हाळगडावर सेलिब्रेट करणार आहोत. आज आपल्या देवारात देव आहेत, ते कोणामुळे? छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. तर आपण असं कधी विचार केलाय का की महाराजांच्या काळातील दिवाळी कशी असेल? म्हणजे आपण एक इमॅजिनच करू शकत नाहीये की तेव्हाचे दिवस कसे असतील. तर त्याचा थोडासा अंदाज घेण्यासाठी की थोडीशी आयडिया यावी आपल्याला की तेव्हाची दिवाळी कशी असेल, हे बघण्यासाठी आज आपण पन्हाळगडावर आलेलो आहोत. तर चला बघूया आज एक सांज पन्हाळगडवरची.
सज्जाकोटीपासून आतमध्ये गेलेला रोड आहे, तिकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे आणि त्या मंदिरासमोर थोडीफार जागा आहे आणि तिकडेच हा उपक्रम पार पडणार होता. बाहेर तर पणत्यांनी खूप रोषणाई केली होती आणि छान वातावरण निर्मितीही झाली होती. सर्वप्रथम जाऊन महाराजांचं दर्शन घेतलं, कारण आज त्यांच्यामुळे एवढं छान आयुष्य जगतोय आपण सगळे.
महाराज गणपती भूपती गजाशिवपती जापती सुवर्णरत्नश्रीपती अष्टावधान जावृत अष्टावधान स्थित नायालंकार मंडित षष्ठाक्षाष्ट पारंगत राजनीती धुरंधर पौरवता पुरंदर क्षत्रिय कुलानुवंसव सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय भवानी!
जय! जय! जय शिवाजी!
जय शिवाजी,
जय भवानी,
हर हर
महादेव, महादेव, महादेव.
हर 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 हर.
आणि आता ॲक्च्युअल कार्यक्रमाला सुरुवात झाली होती. खूप लहान लहान मुलं होती, ती एका अकॅडमीतर्फे तिथे आली होती आणि जे आपल्याला मर्दानी खेळ दाखवणार होते.
देशद्रोही तितके कृत्य मारो निरावे परिते दास पावती फते करती संशयो नाही. देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलक बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापने. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भवानी जय, शिवाजी हर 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 हर.
व्लॉग बनवते, यूट्यूबवर चॅनल आहे. Hello Sakshi, hello sakshi,
शिवकालीन मर्दानी खेळाचे या ठिकाणी वीरभद्र आखाडा Kolhapur आपल्या समोर प्रात्यक्षिक या ठिकाणी सादर करत आहे.
please like, comment, share and subscribe. <laughs>
450 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी
आहा,
सह्याद्रीच्या कडाकपारीत मर्द मराठी मावळ्यांचा पराक्रमाचा आवाज घुमतोय आणि म्हणूनच पन्हाळगड हा आपला निर्माण करणारा हा शिवकालीन मर्दानी खेळाची परंपरा 450 वर्षापासून या ठिकाणी आणि महाराष्ट्राची संस्कृती जपणारा हा शिवकालीन मर्दानी खेळ.
आजच्या युगात आधुनिक शस्त्रांचा जमाना असला तरी शिवकालीन युद्धकलेचे महत्त्व अजूनही कायम आहे आणि ते असलेच पाहिजे. या कलेमध्ये केवळ शारीरिक क्षमताच विकसित होत नाही, तर धैर्य, शिस्त आणि आत्मविश्वासही वाढतो.
होई गो, कसलं भारी.
त्या पद्धतीनं हे मावळे या मर्दानी खेळमधील अनेक प्रात्यक्षिके आपल्या समोर सादर करतायत. या लाठीचा उपयोग या ठिकाणी आपल्या संरक्षणासाठी करतायत. ज्या या ठिकाणी अमन आणि सुमित यांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने हे लाठीचं प्रात्यक्षिक केलं. अतिशय आपण बघतोय खांद्यावर उभारून या ठिकाणी या लाठीचा हे करतोय.
आई शपथ.
अतुल्य कसरत आहे. अनेक दिवस याचं प्रॅक्टिस केल्यानंतर हे आपल्याला हा बॅलन्स साधत असतोय. सुंदर पद्धतीनं या रणरागिणी सुंदर.
लहान लहान मुलं आणि मुलीही एवढ्या सहजतेने काठी, दांडपट्टा फिरवत होते की अगदी ते त्या कलेमध्ये पारंगत झालेले होते.
या
आता मोबाईलमध्ये आयुष्य एवढं बिझी झालं आहे की पालकांनाही समजायला पाहिजे, आपल्या मुलाच्या हातात मोबाईल द्यायचा की अशा कलेचं ज्ञान द्यायचं.
सुजित आणि प्रेम या ठिकाणी शत्रू सैन्याला वरती भालाफेक, भाला चालवणे.
शाबास. वाजवा.
दीक्षा आणि शब्दाली या ठिकाणी दांडपट्टा फेक करताय.
ए बाबा.
सौरभ कांबळेचा आपण आवेश बघतोय. समोर किती जरी शत्रू सैन्य असेल तर आपली नजर
मराठी मावळ्यांचं उग्र रूप आज आपण प्रत्यक्ष इथं पाहत आहोत.
या पावनखिंडीतला रणसंग्राम आपण.
अशा तऱ्हेने 2 तास माझे कसे गेले हे मला समजलंही नाही आणि दिवाळीचा पहिला दिवस खूप छान साजरा झाला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. काळजी घ्या. Bye bye.